रायगडच्या रोह्यात धान्य गोडाऊनच्या आवारात उभ्या असलेल्या ट्रकला अचानक लागली आग. रविवारच्या रात्री 1च्या सुमारास घडली घटना. घटना ठिकाणी ड्रायव्हर, क्लीनर नसल्यामुळे आगीचे कारण समजू शकलं नाही. सुदैवाने जीवितहानी नाही, मात्र गाडीमध्ये असलेल्या धान्याचे नुकसान. घटनेची माहिती मिळताच धाटाव MIDC अग्निशामक दलाचे दिघे व त्यांची टीम यांनी शर्थीच्या प्रयत्नाने आग विझवण्यात यश आणले. अधिकचा तपास रोहाचे नायब तहसीलदार राजेश थोरे व पोलीस स्टेशनचे सुनील सकपाळ, कोटकर, शिरसाट करत आहेत. Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.